नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कॅलेंडरवर आधारित काही एक्झाम्पल घेणार आहोत. तर बघा, जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की जर तुमच्या एक्झामला तुम्हाला अशा प्रकारचे क्वेश्चन्स आले तर त्याची आन्सर आपण कशी लिहायची असतात. तर बघा, आपण आजचा प्रश्न घेतलेला आहे, 2 ऑक्टोबर 1869 रोजी कोणता दिवस होता? तर बघा, आता आपल्या सर्वांना माहीतच आहे 2 ऑक्टोबरला काय असतं, तर 2 ऑक्टोबरला गांधी जयंती असते. मग आता आपल्याला शोधायचं आहे की गांधी जयंती कोणत्या दिवशी होते, म्हणजे महात्मा गांधी कोणत्या दिवशी जन्मले होते, त्यांचा आपल्याला जन्मदिवस काढायचा असेल तर आपल्याला या एका ट्रिकनुसार आपण काढू शकतो. तर बघा, जर तुम्हाला कोणत्याही नेत्याचा जन्मदिवस शोधायचा असेल तर तुम्ही या एका ट्रिक त्याचे आन्सर तुम्ही काढू शकता, कारण तुम्हाला कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, त्याला तुम्हाला अशा प्रकारचे क्वेश्चन जर आले तर तुमचा कोणताही प्रश्न चुकायला नको. तर बघा, मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सुद्धा घेतलेला आहे की जे हे कोड आहेत ते कोड जर तुम्ही पाठ करून ठेवलेत तर तुम्हाला कोणताही प्रश्न असो तुम्ही एका सेकंदाच्या आत तुम्ही त्याचा आन्सर शोधू शकाल. तर हे महिने आहेत जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. तर हे ते कोड दिलेले आहेत तुम्हाला त्या त्या महिन्यानुसार, आणि जर तुम्ही हे कोड नंबर जर पाठ करून ठेवले तर तुम्हाला यावर कोणताही क्वेश्चन येऊ दे, तुम्ही त्याचे आन्सर पटकन लिहू शकाल. इथं खाली म्हणजे वार दिलेले आहेत, फक्त तुम्हाला पाठ करायचं आहे महिन्याचा कोड, दिवसांचा कोड आणि सेंचुरीचा कोड. इथं खाली सेंचुरी दिलेली आहे आपल्या शताब्दी वर्ष, म्हणजे 1600 ते 1699 पर्यंत कोणताही प्रश्न येऊ दे त्याला 0 कोड घ्यायचा असतो. 1700 ते 1799 पर्यंत कोणताही कोड येऊ दे त्याला 4 नंबर घ्यायचा असतो. त्यानंतर 1800 ते 1899 येऊ दे त्याला आपण 2 हा कोड घ्यायचा असतो. 1900 ते 1999 हा कोड येऊ दे त्याला आपण 1900 ते 1999 वर्ष जरी आलं तर त्याला 0 हा कोड घ्यायचा असतो. आणि 2000 ते 2099 पर्यंतचे कोणतेही प्रश्न येऊ दे त्याला 6 हा कोड घ्यायचा असतो. आणि जर तुम्ही वारांचं म्हणाल तर संडेला 0, मंडेला आपण मंडे पासून सॅटर्डे पर्यंत आपण 1 ते 6 पर्यंत फक्त संख्या घेतलेल्या आहेत. फक्त तुम्हाला पाठ काय करायचं आहे, हे सेंचुरीचे कोड आणि हे महिन्याचे कोड, हे काय पाठ करायची गरज नाहीये कारण हे लक्षात राहतं ऑलरेडी तुमच्या. तर बघा, फक्त तुम्ही हे लक्षात ठेवलं तर तुम्हाला कोणताही क्वेश्चन येऊ दे तुम्ही त्याचा आन्सर पटकन सोडवू शकाल. तर आता आपल्याला शोधायचं आहे महात्मा गांधी जयंती कोणत्या दिवशी होती, आणि तुम्हाला तिथे एक सूत्र लक्षात ठेवायचं आहे, फक्त अगोदर तारीख घ्यायची असते. फक्त हे सूत्र लक्षात ठेवा, अगोदर तारीख घ्यायची असते, त्यानंतर त्याला प्लस महिना कोड करावा लागतो.
त्याला प्लस महिना कोड करावा लागतो, त्यालाही प्लस वर्ष करावं लागतं, त्याला प्लस लीप वर्ष करावं लागतं आणि सगळ्यात शेवटी शताब्दी वर्ष म्हणजेच त्याचाही कोड नंबर तुम्हाला घ्यावा लागतो, शताब्दी वर्ष. आणि या सगळ्याला डिवायडेड बाय 7 करावं लागतं, त्याला आपल्याला 7ने भाग द्यावा लागतो. फक्त लक्षात ठेवायचं आहे, अगोदर तारीख घ्यायची असते, नंतर महिन्याचा कोड घ्यायचा असतो, परत वर्ष घ्यायचं असतं. इथं तुम्हाला कोणतंही शताब्दी वर्ष देऊ दे, 1869 दिलंय, फक्त शेवटचे 2 अंक घ्यायचे असतात वर्षाला. आणि त्या वर्षाला जेव्हा तुम्ही 4ने भाग द्याल तेव्हा आपण लीप वर्ष काढू शकतो आणि मग ते लीप वर्ष पण तुम्ही इथे लिहू शकता. आणि शेवटी जे 1800 दिलंय शताब्दी वर्ष 1800, त्याचा कोड नंबर फक्त आपण लिहायचा असतो आणि त्या सगळ्यांची टोटल मारायची असते आणि त्या सगळ्याला 7ने भाग द्यायचा असतो. मग तुम्ही कोणत्याही नेत्याचा जन्मदिवस सुद्धा शोधू शकता किंवा कोणताही प्रश्न तुम्हाला येऊ दे, कोणताही प्रश्न ह्या सेंचुरी मधला येऊ दे, तुम्ही त्याचं आन्सर एका सेकंदामध्ये काढू शकता. बघा आता इथं आपल्याला तारीख कोणती घ्यायची आहे, 2 तारीख, त्याला प्लस महिना कोड ऑक्टोबर महिना आहे. मग ऑक्टोबरचा कोड काय आहे तर 0 आहे. कोड काय आहे ऑक्टोबरचा, 0 प्लस वर्ष घ्यायचं आहे आपल्याला, वर्ष 69 आहे, ते 69 घ्यायचं आहे, त्याला प्लस लीप वर्ष घ्यायचं आहे. मग तुम्हाला मी सांगितलंय लीप वर्ष कसं शोधायचं असतं, तर त्या दिलेल्या वर्षाला फक्त 4ने भाग द्यायचा असतो आणि जे वरती उत्तर येतं ते आपलं लीप वर्ष असतं. 4 1 4, 2 राहिले इथं, 9 उतरून घ्यायचं खाली आणि 4च्या पाड्यामध्ये 29 कितव्या क्रमांकावर आहे ते आपल्याला शोधावं लागेल. बघा 4 7 28 येतं, म्हणजे इथं 1 उरतो. हे 1 आपल्याला जे उरतं ते महत्वाचं नाहीये, जी वर संख्या आली ती महत्वाची आहे. 17 म्हणजेच 69 वर्षात, 69 वर्षामध्ये 17 लीप वर्ष आहेत. किती लीप वर्ष आहेत? 17 लीप वर्ष आहे. तर अशा प्रकारे तुम्ही लीप वर्ष काढू शकता. प्लस शताब्दी वर्ष कोणता आहे? 1800, 1800 आहे. तर 1800चा कोड काय आहे? 1800चा कोड आहे 2, तो 2 इथे लिहायचा. झालं आपलं काम. या सगळ्याला फक्त 7ने भाग द्यायचा आहे, सगळ्याला फक्त 7ने भाग द्यायचा आहे. आपण टोटल करू. तर बघा आता आपण या सगळ्याचे टोटल मारू. हे 7 आणि हे 2 9 झाले, 9 आणि 9 18 झाले, 18 आणि हे 2 20 झाले, 20शी 0 हातचा 2 आले. त्यानंतर बघा 6 आणि हे 1 7 आणि हे 2 9 झाले, म्हणजेच 90. आता या 90ला आपल्याला 7ने भाग द्यायचा आहे. तर बघा आपण या संख्येला भाग देऊया.
90ला आपण 7ने भाग देऊया. 7 एके 7, इथं 2 राहिले, 0 उतरून घ्यायचा खाली. त्यानंतर 7 दोन्ही 14, 7 दोन्ही 14, इथं 0 आणि इथं 6 राहणार. तर बघा, ज्याचा कोड 6 आहे असा वार कोणता आहे? तर सॅटरडे आहे, म्हणजे शनिवार, म्हणजेच शनिवार. याचं उत्तर काय येणार आहे? शनिवार. म्हणजेच महात्मा गांधी शनिवारी जन्मले होते. महात्मा गांधी जयंती ही शनिवारी असते, म्हणजे महात्मा गांधीचा जन्म हा शनिवारचा झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण काढू शकतो 2 ऑक्टोबर 1869 रोजी शनिवार होता. तर अशा प्रकारे आपण आन्सर काढलेला आहे. तर बघा, आता आपण आणखीन एक लास्ट क्वेश्चन घेऊया. तर बघा, आपण इथं प्रश्न घेतलेला आहे, 1 जानेवारी 2010 रोजी कोणता दिवस होता? तर तुम्ही फक्त या कोडनुसार तुम्ही कोणताही प्रश्न लिहू शकता. 2099 पर्यंतचे आपण इथं कोड घेतलेले आहे सेंचुरीचे. तर तुम्हाला कोणताही प्रश्न येऊ दे असा या प्रकारचा, तर तुम्ही त्याचा आन्सर या एका कोडनुसार तुम्ही लिहू शकता. इथे तुम्हाला दुसरं कोणतीही तुम्हाला ट्रिक वापरायची गरज नाहीये. एका ट्रिकने फक्त तुम्ही कोणताही प्रश्न आला तर त्याचा तुम्ही आन्सर काढू शकता. बघा, आता इथं सूत्र आपलं काय आहे? तारीख प्लस महिना कोड प्लस वर्ष प्लस लीप वर्ष आणि प्लस शताब्दी वर्ष. तारीख कोणती आहे? 1, प्लस महिना कोड कोणता आहे जानेवारीचा? 0, प्लस वर्ष कोणता आहे? 10, प्लस लीप वर्ष 10ला फक्त 4ने डिवाइड करायचं आहे. 4 दोन्ही 8, म्हणजेच वर जी उत्तर आलं ते इम्पॉर्टंट आहे. या 10 वर्षामध्ये 2 लीप वर्ष आहेत फक्त, प्लस शताब्दी वर्षाचा कोड कोणता आहे? 2000 आहे बघा इथं. तर 2000चा कोड काय आहे? 6 आहे. फक्त याला डिवायडेड बाय 7 करायचं असतं. आता बघा, हे 10 आणि हे 6 16 झाले, 17 18 आणि 19. 19ला 7ने भाग द्यायचा आहे. बघा, 19ला आपण 7ने भाग देऊ, 7 दोन्ही 14, 0 आणि इथं राहिले 5. म्हणजेच एकदम सोपं आहे. जे उत्तर खाली आलं, जी बाकी राहिली 5 हा कोणत्या दिवसाचा कोड आहे? तर 5 हा फ्रायडेचा कोड आहे. तर 5 हा फ्रायडेचा कोड आहे म्हणजे शुक्रवार, म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे शुक्रवार. बघा, तुम्हाला या प्रकारचा कोणताही प्रश्न येऊ दे, तुम्ही याचं आन्सर एका सेकंदामध्ये काढू शकता. जर तुम्हाला ही ट्रिक लक्षात राहिली तर तुम्हाला कोणताही वेळ लागणार नाही आन्सर काढायला. तर बघा, 1 जानेवारी 2010 रोजी शुक्रवार होता. तर बघा, तुम्हाला अशा प्रकारचे कोणतेही क्वेश्चन येऊ देत तर तुम्ही या एका कोडने फक्त तुम्ही हे कोड लक्षात ठेवा, तुम्ही याचा स्क्रीनशॉट मारून घ्या आणि हे कोड पाठ करा. तुम्ही मोबाईल नंबर फक्त कोड पाठ करायचे आणि जर तुम्ही हे कोड पाठ केलेत तर तुम्हाला कोणताही क्वेश्चन येऊ दे, तुम्ही त्याचा आन्सर पटकन काढू शकता. बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला. तुम्ही अशा प्रकारच्या आणखीन एक्झाम्पलचा सराव करू शकता. बघा, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.